ShivSena Uddhav BALASAHEBTHACKERAY गटाचे माजी नगरसेवक उपजिल्हा प्रमुख रवींद्र म्हात्रे यांच्या वतीने ShivSena पक्षप्रमुख UddhavThackeray व माजी खासदार राजन विचारे यांच्या वाढदिवसानिमित्त निसर्ग स्वप्न फाउंडेशनच्या सहयोगाने महानगरपालिका शाळा क्रमांक 31 कोपरखैरणे येथे वृक्षारोपण आणि खाऊ वाटपाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात ShivSena Navi Mumbai उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख प्रवीण म्हात्रे, वज्रेश्री प्रकल्पग्रस्त महिला मंडळाच्या अध्यक्षा संपदा म्हात्रे, ॲडव्होकेट वृषाली म्हात्रे तसेच ShivSena कार्यकर्ते व विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले. यावेळी विद्यार्थ्यांनी शाळा क्रमांक 31 पासून कैलासवासी अण्णासाहेब पाटील उद्यानपर्यंत वृक्ष संवर्धन रॅली काढली आणि उद्यानात त्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. रवींद्र म्हात्रे यांनी यावेळी सांगितले की एक जबाबदार नागरिक म्हणून आपल्या समाजासाठी काहीतरी देणं म्हणून वृक्षारोपण करणे गरजेचे आहे आणि ती शिकवण आपण पुढच्या पिढीला द्यायला हवी.
माननीय माजी मुख्यमंत्री उद्धव BALASAHEBTHACKERAY साहेब यांचा वाढदिवस आहे. त्याचबरोबर 1 ऑगस्टला माजी खासदार राजनजी विचारे यांचासुद्धा वाढदिवस आहे. या निमित्त औचित्य साधून आम्ही इथलं वृक्षारोपण तसेच शाळेतील मुलांना खाऊ वाटप, त्याचबरोबर मुलांना घेऊन पर्यावरण दिंडीसुद्धा काढलेली आहे. पर्यावरण दिंडी का, तर लोकांना इथे आता माहीत असेल आपल्याला की जागा राहिलेली आहे पण झाडं कमी होत चालली आहेत, त्याचा पर्यावरण राखावा, झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा पर्यावरण वाचवा ही भूमिका असल्यामुळे इथला मान्य सर्व आपले पदाधिकारी, इथले रहिवासी यांना आमचा लोकांना त्या रहिवाशांना माध्यमातून रहिवाशांना संदेश द्यायचा आहे की झाडे लावा झाडे जगवा. आजचा महत्त्वाचा म्हणजे हा जो प्रोग्राम आहे हा निसर्ग स्वप्न फाउंडेशनच्या माध्यमातून हा वृक्षारोपणचा कार्यक्रम घेतलेला आहे. मगाशी मी विसरलो सांगायला. त्याचबरोबर आमचे इथले शिवसैनिक, त्याचबरोबर इथले रहिवासी, त्याचबरोबर इथल्या महिला, महिला पदाधिकारी सर्वांनी इथं सभा घेतलेला. आपण बघा, भरपूर भूमिकेत इथं लोक आलेले आहेत. पाऊस असताना सुद्धा या भूमिकेत तिथं आता दिंडी पायी दिंडी जाणार आहे, परत त्यांना मुलांना सोडायचं आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की सर्वांनी आपापल्या घराजवळ बाहेर एक एक झाड लावावं आणि तो जगवावा आणि पर्यावरणाचं रक्षण करावं.
हा उपक्रम केवळ वाढदिवस साजरा करण्यापुरता मर्यादित न राहता पर्यावरण रक्षणाचा संदेश देणारा ठरला आणि रवींद्र म्हात्रे यांनी समाजसेवेचा एक प्रेरणादायी आदर्श प्रस्थापित केलाय.
सर्वप्रथम श्री रवींद्र बाबाजी म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आमच्या विभागातील शिवसैनिक, सर्व पदाधिकारी, महिला वर्ग सर्व एकत्र जमले होते. निसर्ग स्वप्न फाउंडेशनच्या मार्फत आम्ही वृक्षारोपणचा हा कार्यक्रम केला. नगरपालिका, Navi Mumbai महानगरपालिका शाळेच्या ठिकाणी आणि त्यानंतर कैलासवासी अण्णासाहेब पाटील उद्यान इथे सुद्धा हा वृक्षारोपणचा कार्यक्रम समारंभ केला आम्ही. शाळेतील विद्यार्थ्यांना घेऊन इकडे पायी दिंडी घेऊन सर्व नागरिक यावेळी उपस्थित होते आणि हा कार्यक्रमाचा उद्देश म्हणजे श्री उद्धवसाहेब ठाकरे त्यांचा हा वाढदिवस आणि माननीय श्री माजी खासदार राजन विचारे साहेब यांचा सुद्धा वाढदिवस होता. या निमित्ताने आम्ही हा उपक्रम केला, संपन्न केला.
मंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही शाळेतल्या शालेय मुलांना खाऊ वाटप व वृक्षारोपणचा कार्यक्रम घेतलेला आहे. हे आमचं सगळं नेतृत्व रवींद्र बाबाजी म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे पदाधिकारी सातत्याने काम करत असतो.
पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा 27 तारखेला वाढदिवस असून आज आमचे जिल्हाप्रमुख प्रवीणजी म्हात्रे साहेब, रवींद्र बाबाजी म्हात्रे साहेब, आमच्या महिला बेबीताई लांडगे साहेब ताई, तसेच आमचे शाखा प्रमुख योगेशजी खुटवड साहेब, तसेच आमचे सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून आज लहान मुलांना शाळेतील खाऊ वाटप तसेच वृक्ष लावून आज जो उपक्रम आम्ही उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त केला, त्याला भरघोस असा प्रतिसाद स्थानिक रहिवासी, सर्व आमचे पदाधिकारी आणि सर्व महिला पदाधिकारी सर्वांनी सहकार्य केलं आणि असाच आमच्या हातून असा उपक्रम हो उद्या 27 तारखेला आमचे जिल्हाप्रमुख यांच्या माध्यमातून महारक्तदान शिबिर होणार आहे. तरी सर्व आमचे शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया भुजबळांचा रिपोर्ट, Navi Mumbai.